ये भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतल.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपले आयुष्य अर्पण करणारे, गरिबांचे कैवारी, प्रकल्पग्रस्तांचे आधारस्तंभ, महाराष्ट्र राज्याचे माजी विरोधी पक्ष नेते तसेच माजी खासदार स्वर्गीय लोकनेते Di.Ba.Patil साहेब यांच्या 98व्या जयंतीनिमित्त चिंचपाडा काळभैरव मंदिर सेक्टर R3 Karanjade येथे येत्या शनिवारी अर्थातच 13 जानेवारी 2024 रोजी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. लोकनेते Di.Ba.Patil यांच्या जयंतीनिमित्त भजन आणि कीर्तनाचा जागर सोहळा देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. तरी यावेळी जास्तीत जास्त प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि बंधू भगिनींनी सहभागी व्हावे असे आवाहन लोकनेते Di.Ba.Patil 27 गाव कृती समिती अध्यक्ष नंदराज नारायण मुंगाजी यांनी केले आहे. पाहुयात.
नमस्कार, मी नंदराज नारायण मुंगाजी, लोकनेते Di.Ba.Patil 27 गाव कृती समितीचे अध्यक्ष, आवाहन करू इच्छितो की शेतकरी व प्रकल्पग्रस्तांचे कैवारी स्वर्गीय Di.Ba.Patil साहेब यांची 98वी जयंती दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी चिंचपाडा काळभैरव मंदिर येथे साजरी होणार आहे. या निमित्ताने भजन आणि जागरण सोहळा होणार आहे. तरी जास्तीत जास्त प्रकल्पग्रस्त शेतकरी बंधू भगिनींनी सहभागी व्हावे हीच नम्रतेची विनंती.
Bureau report, Disha news, Panvel.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.